मी Sanjay Prabhakar Suryavanshi, M I D C अंबडमध्ये माझी राहुल पॅकवेल नावाची कंपनी आहे. मग plot number S twenty four, तिथं मी पॅकेजिंग इंडस्ट्रीजचं काम गेले पंधरा ते वीस वर्षे काम करत आहे. तिथं माझा प्लॉट नंबर एस ट्वेंटी फोरची मी दोन हजार सोळाला माझी वॉल कंपाऊंड ते केलेली आहे आणि त्याच्यानंतर अवधूत शेजारील कंपनीने दोन हजार नंतर त्यांचे काहीतरी प्लॉट्स अलॉट झाले त्यांना दोन हजार वीस नंतर आणि त्यांनी त्याच्यानंतर माझ्या वॉल कंपाऊंडच्या शेजारी भिंत बांधायच्या ऐवजी माझ्या मालकीच्या जागेमध्ये माझी बांधलेली भिंत त्यांनी पूर्णपणे तोडलेली आहे. त्यावेळेस अंबड पोलीस स्टेशनचे म्हणजे चिंचोळा एम I D सीमधील जे पोलीस चौकी आहे त्यांचे सहकारी माझ्या ऑफिसमध्ये उभे होते. त्याच्या व्यतिरिक्त एम I D सीचे जे काही अधिकारी होते ते सुद्धा त्या ठिकाणी आव उपस्थित होते. त्याच पिरियडमध्ये अवधूत कंपनीचे ते विनीत पोळ, त्याच्या व्यतिरिक्त अतिरिक्त जे आहे त्यांचे सहकारी जसं मनीष कुलकर्णी, विकास धामणकर हे सगळं कर्मचारी त्या ठिकाणी अवेलेबल होते. त्या लोकांनी त्या पिरियडला माझ्यासमोर दोन पोल पाडले. त्याच्यानंतर त्यांनी एक पोलिसांनी मला पोलीस स्टेशनला घेऊन गेले. पोलीस स्टेशनला ज्यावेळेस घेऊन गेले त्याच्यानंतर त्यांनी पूर्णपणे भिंत पाडून टाकलेली आहे. ह्या प्रकारे मला ह्या माझ्या प्रॉपर्टीमध्ये माझ्यावर अन्याय होत आहे आणि मला ह्याकरता मला न्याय मिळालाच पाहिजे ही माझी अपेक्षा आहे. माझी कंप्लेंट अर्ज घेतलेला आहे पण त्याच्याबद्दल त्यांनी कोणतीही हे केलेलं नाही. आणि ॲक्च्युली जी घटना घडली ही वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी घडलेली आहे, म्हणजे शुक्रवारी, ज्या दिवशी एम I D सीचे काम सगळं चालू होते, इंडस्ट्री सगळ्या चालू होत्या. त्याच्या अगोदर त्यांच्याकडे मी गेलो होतो, एन सी त्यांना मी दिलेली आहे. म्हणजे त्यांनी पोलीस स्टेशनला मी सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी सुद्धा कंप्लेंट दिलेली होती आणि त्या दिवशी सुद्धा त्यांनी फक्त एक कंप्लेंट लिहून घेतली आणि एन सी नोंदवली आणि ती नोंदवून घेतल्यानंतर सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारचं बांधकाम त्यांचं जे होतं पाडायचं काम ते त्यांनी थांबवलेलं नव्हतं. त्याच्या अगोदरसुद्धा तीस चार दोन हजार चोवीस रोजी मी चिंचोळा पो पोलीस चौकी जी आहे एम I D सीची त्यांच्याकडे मी कंप्लेंट द्यायला गेलो होतो. त्यावेळेससुद्धा त्यांनी फक्त कंप्लेंट घेतली पण त्याच्यावर कोणतीही कारवाई केलेली नाही आहे. त्याच्यामुळे माझ्यावर जो अन्याय होतो आहे त्याला वाचा फोडण्याची गरज आज आहे, नाही तर उद्या माझ्या जीवाला, माझ्या मुलांच्या जीवाला धोका आहे. कृपया सगळ्यांनी तिथे सहकार्य करावं हीच माझी अपेक्षा आहे. बाकी.